धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांचा आदेश तालुका पोलीस स्टेशनने टाकला कचऱ्याच्या डब्यात. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पोलिसांना रस्त्यावर वाहनधारकांना त्रास देणे, पैसे गोळा करणे, कायद्याचा बडगा दाखवून खोट्या केसेस दाखलच्या नावाखाली गाड्या आणून त्यांना त्रास देणे हा धंदा बंद झाला होता. परंतु काही महिन्यांपासून हा धंदा नेर कुसुंबा पुलाखालून मालेगावकडे जाणाऱ्या वाहनांना कुठल्या तरी टपरीवर वसुलीसाठी हा धंदा जोमात चालू आहे. प्रत्येक वाहनधारक या पुलाखाली एंट्री दिल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही असं गेल्या वर्षी सिद्ध झालंय आणि कुसुंबा पोलीस चौकीही पुढे करता करता येते हलवण्यात आली, परंतु चौकी सोडून सनी ह्या पुलाखाली या पोलिसांचे काय काम? तसेच प्रत्येक वाहनधारक या दुकानावर जाऊन जोपर्यंत हे दुकानदार त्यांना जाऊ देणार नाही तोपर्यंत का जाऊ शकत नाही? आधी याच्या आधी मोठे पण उभे राहायचे, ते चार पाच मंडळ काट्या घेऊन त्यांनी पैसे वसूल करायचे. आता तर महिलांच्या नावावर पैसे वसूल केले जात आहे. मग पोलीस अधीक्षक यांना माहिती आहे किंवा नाही? आणि माहिती नसेल तर जेवढे वाहनधारक गेले तेवढे वाहनधारकांचे पुढे टोलनाक्यावरून वाहनधारकांचे पत्ते घ्यावे व त्यांना विचारण्यात यावं, आपल्याकडे या पोलिसांनी किती पैसे घेतले? कारण कुसुंबापासून जाण्यासाठी प्रत्येकाला एंट्री ही फिक्स असते. म्हशींची गाडी राहिली तर हजार रुपये, गायींची गाडी राहिली तर पाच हजार रुपये, ट्रक राहिला तर पाचशे रुपये. म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक व आईची यांच्या पगारपेक्षा एका दिवसाची कमाई या चौकीवर होते. म्हणजेच तालुका पोलीस स्टेशन एका महिन्याला वीस लाख रुपये कमवत असेल अशी तर्क काढल्या जात आहे. कारण नेर चौक इकडं मंगळवारच्या बाजारी शंभर गाड्या येतात, मालेगावच्या बाजारासाठी दोनशे गाड्या जातात, चाळीसगावच्या बाजारासाठी दोनशे गाड्या जातात. म्हणजेच नेर कुसुंबा आर्वीपूर या चौकीची दर महिन्याला बेसुमार वसुली होत असल्याचं दिसून येत आहे. म्हणून या चौकीच्या अधिकारी ह्या चौकावर असलेले पंक्चर हे बदल केले जात नाही, या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा लावल्या जात नाही, याचं पोलीस अधीक्षक यांनी दखल घ्यावी व महा तसेच वाहनधारकांना होत असलेला त्रास थांबवावा अशी मागणी वाहनधारक, चालक, मालक व सर्वसामान्य जनता करीत आहे. CRIME WARTA NEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.